नमस्कार मंडळी, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतले फुटाण्याची डाळ किंवा डाळं म्हणतात ते आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे तो वाढेल. फुटाण्याची डाळ म्हणजे फुटाणे शक्यतो भाजलेलेच असतात, त्यामुळे जास्त भाजण्याची गरज नाही आहे. असेच प्रकारे आपण भाजून घ्यायचे. नंतर आपण मिक्सरला ते बारीक बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करून घेतलं. प्रथम आपण कढईमध्ये तूप टाकलं. या रेसिपीला जास्त तूप पण लागत नाही. तूप टाकल्यानंतर आपण जे फिट फुटाण्याच्या डाळीचं पीठ बनवलं होतं ते तसंच टाकलं आहे, मी चाळलं नाही आहे, कारण न चाळता टाकलं की त्याचे जे जाडसर कण आहे ते दाताखाली लागून खूप छान चव लागते. हे पीठ पण आपल्याला जास्त भाजायची गरज नाही आहे, तूप व्यवस्थित लागलं की झालं. त्यानंतर आपण एक वाटी फुटाण्याच्या डाळीच्या पिठाला एक वाटी आपण पिठी साखर टाकली आहे आणि थोडीशी वेलची पूड चवीसाठी टाकली आहे. व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये हे बघा दूध घालणार आहोत. त्यामुळे झटपट असे लाडू होतात. आपण पाऊण कप दूध घातलं आहे आणि ते पूर्ण सर्व असा घट्टसर होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर चव लागते या मोदकाची. अशा प्रकारे करून बघा. जे नवशिके आहेत ते पण लगेच करतील. खूप सोपी रेसिपी आहे. असं बघा कोरडं होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. बघा त्याला सुटलं की नाही, कढईपासून सुट्टं झालं आहे सगळं. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर कमेंट्स करा, नसेल आवडत तर तसं पण सांगा, म्हणजे त्यातून मला काहीतरी सुधारणा करता येईल. हे बघा अशा प्रकारे आपण करून घेतलं आहे. घट्टसर गोळा तयार झाला आहे आणि आपण त्यापासून modak तयार करणार आहोत. आपण बघा मोदकाचा साचा घेतला आहे, त्यामध्ये काजूचा तुकडा टाकणार आहोत आणि नंतर आपण जे सारण बनवलं आहे ते घालणार आहोत. हे बघा अशा प्रकारे घालून घ्यायचे. खूप सुंदर होतात, चव तर खूप सुंदर लागते. अशा प्रकारे करून बघा कमी वेळात गणपती बाप्पासाठी खूप सुंदर असे modak. नंतर आपण दाबून घेऊन आतमध्ये असं दाबून घेणार आहोत, पूर्ण पॅक करून.
खूप सुंदर लागतात modak, झटपट होणारे, ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी. अशा प्रकारे व्यवस्थित सगळं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेर आलं आहे ते पण आतमध्ये सरकून घ्यायचं आहे. फुटाण्याची डाळ मुळातच चवीला छान असते, त्यामुळं modak हा खूप सुंदर होतो. बघा किती सुंदर झाला आहे modak, फुटाण्याच्या डाळीचा modak. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.